sharad pawar गटाकडून आचारसंहिता भंगाची तक्रार, शिंदे गट आणि भाजप गोत्यात. नेमकी सविस्तर बातमी काय आहे तीच जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीत congress ने सर्वात आधी उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर ठाकरे गटाने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. आता sharad pawar गटाने पाच उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यात सुप्रिया सुळे आणि अभिनेता अमोल कोल्हे यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून एकमेकांची उणीधुनी काढली जात आहे. आयाराम गयारामची ही चलती सुरू झाली आहे. या सर्व धामधुमीत sharad pawar गटाने शिंदे गट आणि भाजपवर आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप केला आहे. स्टार प्रचार प्रचारकांच्या यादीत आपल्याच पक्षाच्या नेत्यांची नावे दिली जातात, दुसऱ्या पक्षाची नावे दिली जात नाहीत. शिंदे गट आणि भाजपने आपल्या यादीत एकमेकांच्या पक्षातील नेत्यांचा समावेश केला आहे. हा आदर्श आचारसंहितेचा भंग असून या प्रकरणी कारवाई केली पाहिजे, अशी मागणी sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन ही मागणी केली. कालपासून स्टार प्रचारकांची यादी येत आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे एक तक्रार केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या यादीत दोन चुका आहेत. स्टार प्रचारकांच्या यादीत व्यक्तीच्या नावापुढे त्यांचं पद लिहिलं जात नाही, तो विनयभंग ठरतो. पण शिंदे गटाच्या यादीत नरेंद्र मोदी, अमित शहा, एकनाथ शिंदे, नितीन गडकरी, रामदास आठवले, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्या नावापुढे पद लिहिण्यात आली आहेत. ते चुकीचं आहे आणि आदर्श आचारसंहितेचा हा भंग आहे, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले आहेत. भाजपने त्यांच्या यादीत बारा आणि तेराव्या नंबरवर एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांचं नाव नमूद केलंय. सेक्शन सत्याहत्तरनुसार यादीत कुणाचं नाव घेऊ शकता आणि कुणाचं नाही यात नमूद केलं आहे. अशा प्रकारे नाव घेतली असेल तर निवडणुका होईपर्यंत त्यांच्यावर बंदी घालण्याचा आयोगाला अधिकार आहे. तसा कायदा देखील आहे. आपल्या पक्षाच्या यादीत दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांची नावे येऊ शकत नाही. भाजप आणि शिंदे गटाने जी नावे टाकली तो निवडणूक आयोगाचा भंग आहे, असं आव्हाड यांनी सांगितले. या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याची मागणी केली आहे. आयोगाने लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी आहे, असं ते म्हणाले. शिंदे गटाने चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली होती, तर भाजपनेही स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली होती. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात आता नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या विविध बातम्या या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. तर बघूया आता या संदर्भात sharad pawar गटाकडून जी शिस्तभंगाची, आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल झाली आहे त्या संदर्भात काय निर्णय येतो तो. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.